नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्याचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Shaadi.com वर ओळख, युवतीकडून कार, बुलेट, 24 लाख घेणाऱ्या मुस्तफा उर्फ हर्षवर्धनला पनवेलमध्ये अटक. Shaadi.com, Jeevansathi.com, Muzmatch, Better Half, Divorce Matrimony या संकेतस्थळावर बनावट प्रोफाईल तयार करून युवतींना जाळ्यात ओढणाऱ्या तरुणासह त्याच्या वडिलांना मुंबई नाका पोलिसांनी अटक केली आहे. तरुणाने लग्नाचे आमिष दाखवून अनेक युवतींवर बलात्कार करून आर्थिक फसवणूक केल्याचं समोर आलंय. पोलिसांनी तरुणाला पनवेल आणि त्याच्या वडिलांना खामगाव, जिल्हा रायगड येथून अटक केली आहे. विवाहविषयक संकेतस्थळांवर मुस्तफा जोगिलकर उर्फ मुस्तफा खान उर्फ हर्षवर्धन मोहन पाटील असे संशयित युवकाचं नाव आहे. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून कार, बुलेट जप्त केली आहे. संशयित आरोपी मुस्तफा जोगिलकर याने Shaadi.com या संकेतस्थळावरून ओळख करून युवतीला लग्नाचे आमिष दाखवले. त्याने व त्याचे वडील मेहबूब उमर साहाब जोगिलकर यांनी युवती व तिच्या कुटुंबियांशी लग्नाची बोलणी केली होती. तिचा विश्वास संपादन करून संशयित मुस्तफा जोगिलकर याने तिच्यावर बलात्कार केला होता. तसेच त्याने तिच्यासह कुटुंबियांकडून कार, बुलेट व 24 लाख रुपये घेतले होते. हा प्रकार 8 जानेवारी ते 15 मे 2025 या कालावधीत घडलाय. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र वाघ यांच्या तपास पथकाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई केली आहे. या कारवाईमुळे कुठेतरी महिलांना न्याय मिळत असल्याचं चित्र दिसून येत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
जो भी मेरे साथ हुआ है, मुस्तफ़ा जोगिलकर और उसके डैड ने जो किया है, मैं ये चाहती हूँ कि ये बाकी लड़कियों के साथ भी अगर हुआ हो सो प्लीज़ आपके पुलिस स्टेशन जाइए और उसके अगेंस्ट कंप्लेन कीजिए ताकि बाकी लड़कियों की ज़िंदगी बचे। और मैं Nashik police को बहुत बहुत thank you कहना चाहूँगी। उन्होंने तुरंत एक्शन लिया। जो आईओ है API वाघ सर, उन्होंने और उनकी टीम ने मेरी बहुत मदद की। हम लोग सारे सेफ़ हैं और इसी तरह बाकी मुंबई पुलिस और बाकी सिटी पुलिस ने भी बिल्कुल इन्हीं के जैसे काम करना चाहिए ताकि हम सब लड़कियों की लाइफ सेफ रहे। Thank you.